चांगल्या प्रकारे. आजही देखील हे सर्व सामने लाईव्ह राहतील, म्हणजे सगळ्यांची आपल्यावर नजर असेल. आपण कशा प्रकारे खेळताय, आपण मैदानात काय करताय याची नजर असेल. सामन्याला आपण थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत. सर्व पंच आपण आपली उपस्थिती दाखवायची आहेत. चारही संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्कीच त्यांना उत्सुकता असेल कधी तो क्षण येतोय जेव्हा आपण फायनल जिंकून ही पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी उचलतोय. आपल्याला देखील नक्कीच आमच्या क्लबला देखील उत्सुकता आहे की कोणता संघ ठरेल विजयी, कोणता संघ असेल जो ही पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी उचलेल या MPL च्या पहिल्या पर्वात. बघूया आपण थोड्याच वेळात. आमचे पंच या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवत आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो या फायनल डे मध्ये. थोड्याच वेळात आपण सामन्याला सुरुवात करणार आहोत. सोनेल स्पोर्ट मसुरे वर्सेस डोंगरेवाडी असा सामना राहील. सेमीफायनलचा सामना, पहिला सामना राहील. विनंती असेल दोन्ही संघाच्या खेळाडूंनी, सर्व खेळाडूंनी आपली उपस्थिती दर्शवायची आहे. आपण मैदानात यायचं आहे. आपण या सामन्याचा नाणेफेक थोड्याच वेळात करणार आहोत. या ठिकाणी मैदानात आपण यायचं आहे. त्याचप्रमाणे विनंती असेल सन्माननीय प्रणितजी दुखंडे आपणास आपण या ठिकाणी यायचं आहे. आपण पहिल्या सेमीफायनलचा नाणेफेक करून घेत आहोत. पहिला सेमीफायनलचा सामना, जो कोणी संघ जिंकेल त्याला तिकीट मिळेल ते फायनलचा, तो जाऊन पोहोचेल फायनलमध्ये या MPL पहिल्या पर्वाच्या ग्रँड फायनलमध्ये. विनंती असेल दोन्ही संघाचे खेळाडू, सर्व खेळाडू आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे, मैदानात यायचं आहे. धन्यवाद.
Hello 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 hello.
Hello check, hello hello.
Hello hello. सर्व क्रीडा रसिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. MCC मागवणे क्रिकेट क्लब आयोजित मागवणे प्रिमीयर लीग 2025 वर्ष पहिले आणि पहिल्या वर्षाचा हा अंतिम दिवस, तिसरा दिवस, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो, ज्या क्षणासाठी आपण ही स्पर्धा सजवली गेली, ज्यासाठी अट्टहास केला होता, तो क्षण आता काही तासांवरती येऊन राहिलाय. त्यापैकी पहिला सामना क्वालिफायर राऊंड फर्स्ट असेल. यामध्ये दोन संघ आपल्याला स्पर्धेदरम्यान पाहायला मिळतील, ते महापुरुष डोंगरेवाडी वर्सेस सुनील स्पोर्ट्स मसुरे, ज्यांनी आपापल्या साखळी फेरीमध्ये अनबिटेबल, अपराजित म्हणून टायटल दोघांनीही कंटिन्यू ठेवलंय. त्यामुळे या सामन्यामध्ये नक्कीच मजा येईल. एका संघाला नक्कीच पराभूत व्हावं लागेल, पण दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, त्यामुळे मजा तर येणार. हा पहिला सामना असेल. तदनंतर दुसरा एलिमिनेटर राऊंड असेल. यामध्ये दोन संघ आपल्याला दिसतील, लक्ष्मेश्वर बांदिवडे आणि अक्षरा स्पोर्ट्स श्रावण संघ स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर तिसरा म्हणजे क्वालिफाईड 2 आणि त्यानंतर महाअंतिम सामना. आणि या अंतिम सामन्यासाठी चार संघ आपल्याला स्पर्धेदरम्यान पाहायला मिळाले आहेत. सुनील स्पोर्ट्स मसुरे, महापुरुष डोंगरेवाडी, लक्ष्मेश्वर बांदिवडे आणि अक्षरा स्पोर्ट्स श्रावण. चला, विनंती असेल, पहिल्या सामन्याकडे आपण जाऊया. मैदानामध्ये नाणेफेकीसाठी दोन्ही संघाचे कर्णधार, चला विनंती असेल, प्लेइंग 7 सहित मैदानात यायचं आहे. मैदानामध्ये मंडळाचे पदाधिकारी आहेत. विनंती असेल, महापुरुष डोंगरेवाडी कर्णधार, संघ मालक आणि प्लेइंग 7 सहित आपण मैदानामध्ये यायचं आहे आणि त्यानंतर सूचना केली जाईल ती सुनील स्पोर्ट्स मसुरे संघ. चला कर्णधार, संघ मालक माननीय श्री प्रणित दुखंडे सर यांचं आगमन झालंय. आपणही सर मैदानात यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या तिसऱ्या दिवसाची सुरुवात करूया.
गणपती बाप्पाला वंदन करून, श्रीदेव रामेश्वर चरणी प्रार्थना करून, चारही संघांना शुभेच्छा देऊन आजच्या या भव्य दिव्य सोहळ्याची सुरुवात होते. सांगता बघूया कोणता संघ अगदी विजयाने करेल आणि मागवणे प्रीमियर लीग 2025च्या चमचमत्या ट्रॉफीवरती कोणता संघ नाव कोरेल हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं असेल. तोपर्यंत चला, दोन्ही संघाचे प्लेइंग सेवन, कर्णधार, संघ मालक मैदानामध्ये ट्रॅव्हल व्हायचं आहे. पहिला सेमीफायनल क्वालिफायर फर्स्ट राऊंड आपल्याला पाहायला मिळेल. सुनील स्पोर्ट्स मसुरे वर्सेस महापुरुष डोंगरेवाडी. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. शुभेच्छा असतील. Over to Dukhande sir.
धन्यवाद. या ठिकाणी आगमन होत आहे आमचे सन्माननीय श्री प्रणितजी दुखंडे यांचं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा जी पार पडते, MCC मागवणे क्रिकेट क्लब मागवणे प्रीमियर लीग पहिलंच पर्व. श्री प्रणितजी दुखंडे यांचं स्वागत करतो मी. थोड्याच वेळात आपण टॉस करणार आहोत. लाईनअप विनंती असेल, दोन्ही संघ आपण लाईनअप करून घ्यायचा आहे. नाणेफेक होईल सन्माननीय श्री प्रणितजी दुखंडे यांच्या हस्ते. सेमीफायनलचा पहिला सामना, जो संघ जिंकेल नक्कीच जाऊन पोहोचेल ती grand final of MCC Magavane cricket club आयोजित मागवणे प्रीमियर लीग 2025 या पहिल्या पर्वात होतो.
क्या कॉपी करने वालों के लिए नए का नया डायलॉग। भैया, इस लाइन में हम सेठ हैं, बाकी सब हमारे फोटो हैं। बेटा, करो तो कुछ नया फोटो कॉपी करने से कुछ नहीं होगा, नहीं होगा।
या ठिकाणी बघतोय आपण दोन्ही संघ. पहिला संघ मैदानात येतोय महापुरुष डोंगरेवाडी. स्वागत करतो मी सर्व खेळाडूंचं. फायनलचा सामना आपण खेळताय. दुसरा संघ या ठिकाणी येतोय श्री दिनेश दुखंडे यांच्या मालकीचा संघ, अलंकार मुणगेकर यांच्या मालकीचा संघ सुनील स्पोर्ट मसुरे.
लो भाई, एक और विरोधियों को मेरे लड़के वाला एक और डायलॉग आपके सामने, लो सुनो।
आगमन होत आहे सर्व खेळाडूंचं मी स्वागत करतो, दोन्ही संघाच्या खेळाडूंचं स्वागत करतो. आपण फायनलचा सामना आपण खेळणार आहोत. पहिलाच सामना, जो संघ जिंकेल त्याला नक्कीच तिकीट मिळणार फायनलचं, पण जो संघ हरणार आहे त्याला एक संधी अजूनही असेल. म्हणजे काल आपण 4 सामने जे जिंकलात त्याचा एक बेनिफिट आपण म्हणू शकतो, आपल्याला एक संधी जास्त मिळेल. धन्यवाद.
Thank you. या ठिकाणी विनंती असेल दोन्ही संघाचे संघनायक आपण पुढे यायचं आहे. सुनील स्पोर्ट मसुरे, अक्षय परब आणि महापुरुष डोंगरेवाडी संघाचा संघनायक ऋतिक सावंत. या ठिकाणी विनंती असेल संघ सुनील स्पोर्ट मसुरे संघाचा संघनायक अक्षय परब, आपण गेले 2 दिवस ही स्पर्धा आम्ही भरवली आहे. त्या ठिकाणी आपण एका दिवशी म्हणजे कालच्या दिवशी चांगली अशी खेळी करत आपण चारही सामने जिंकत अपराजित राहिलात. कशी आपल्याला आपण या ठिकाणी कशा प्रकारे काल खेळलात, आपली स्ट्रॅटजी काय होती, आज कशा प्रकारे आपली स्ट्रॅटजी असेल? पहिला सामना सेमीफायनलचा सामना आहे, नक्कीच आपण जिंकू इच्छिता. आपण या ठिकाणी आपलं मनोगत सांगायचं आहे अक्षय परब.
MCC मागवणे या मंडळाने आयोजन खूप चांगल्या प्रकारचे केले होते आणि महापुरुष डोंगरवाडी या टीमने सेमीफायनलमध्ये धडक मारली होती आणि त्यांचे प्रदर्शन चांगलं होतं आणि मंडळाने पण आम्हाला खूप मदत केली आणि आयोजन चांगलं होतं.
धन्यवाद अक्षय. आपले संघमालक दिनेशजी दुखंडे यांचा आज वाढदिवस आहे, आपणास माहीतच असेल. आपण हा पहिलाच सामना नक्कीच विजयी होऊ इच्छिता, तर आपल्याला काय वाटतं की तुम्ही त्यांना हे वाढदिवसाचं अनोखं गिफ्ट देऊ शकाल का? हा पहिला सेमीफायनलचा सामना जिंकून फायनलमध्ये जाल का?
आम्ही प्रयत्न करू, 100% योगदान देऊ आणि फायनलमध्ये जाऊन त्यांना गिफ्ट म्हणून देऊ, बर्थडे गिफ्ट म्हणून बक्षीस मारून देऊ.
धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच त्यांना आनंद होईल. त्याप्रमाणे दुसरा संघ महापुरुष डोंगरेवाडी संघाचा संघनायक आपण यायचं आहे पुढे. ऋतिक सावंत माताबर असा संघ आपण यायचं आहे. आपण देखील 4 सामने खेळलात. पहिल्या दिवशी आपण लीग स्टेजमध्ये स्पर्धा खेळलात, आपला संघ अपराजित राहिला, सुंदर आपण खेळी दाखवलात, आपली चांगल्या प्रकारे आपण खेळलात, आपल्या संघाचं नेतृत्व केलात. काय स्ट्रॅटजी असेल? आपण पहिला दिवस जो खेळलात तेव्हा काय स्ट्रॅटजी होती, तो कसा खेळलात आणि आज काय स्ट्रॅटजी असेल, तुम्हाला काय वाटते सांगा.
कमीत कमी धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू आणि नक्की फायनलमध्ये जाऊ.
धन्यवाद. नाणेफेक होईल थोड्याच वेळात श्री प्रणजी दुखंडे यांच्याकडून. तर मी त्यांना विनंती करेन की आपण या पहिल्या सेमीफायनल सामन्याची नाणेफेक करून घ्यायचे. दोन्ही संघाचे संघनायक आपण पुढे यायचे. या ठिकाणी टॉस होतोय. पहिला सामना सेमीफायनलचा सामना, दोन्ही मातब्बर असे संघ. श्री प्रणितजी दुखंडे यांच्या हस्ते हा टॉस होतोय. महापुरुष डोंगरेवाडी वर्सेस सोनी स्पोर्ट मसुरे. नाणेफेक होते, नाणेफेकीचा कौल जातोय तो महापुरुष डोंगरेवाडी संघाच्या. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. पहिलाच सेमीफायनलचा सामना नाणेफेक जिंकत आपल्या विजयाची घोडदौड त्यांनी कायम ठेवली आहे. आपण बघूया कप्तान यांच्याशी संवाद साधून की ते काय निर्णय देत आहेत, कशी स्ट्रॅटजी असेल, जर त्यांनी फलंदाजी केली तर किती धावा त्यांना करायच्या आहेत, त्याचप्रमाणे जर गोलंदाजी केली तर काय स्ट्रॅटजी असेल?
आम्ही क्षेत्ररक्षण करू आणि त्यांना कमीत कमी धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू.
साधारण किती धावांपर्यंत आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न कराल?
30-35च्या आत.
धन्यवाद. त्याचप्रमाणे मी सुनील स्पोर्ट्स संघाचा कर्णधार रोहित मसूरकर, माझे मित्र, परममित्र रोहित मसूरकर आपणास विनंती करेन. क्षेत्ररक्षण स्वीकारले त्यांनी. तुम्हाला प्रथम फलंदाजी करावी लागेल. आपण 4 सामने नक्कीच जिंकलात, पण आजचा टॉस मात्र लागलाय तो डोंगरेवाडी संघाच्या बाजूने. तुम्ही प्रथम फलंदाजी कराल तर काय स्ट्रॅटजी असेल, किती धावा तुम्हाला अपेक्षित आहेत या पहिल्या सेमीफायनलच्या फलंदाजीमध्ये?
जास्तीत जास्त 40+ करू.
धन्यवाद, धन्यवाद. अक्षय, आपण काय सांगू शकाल?
जास्तीत जास्त धावा जमा करण्याचा प्रयत्न करू, कारण ती पण टीम तुल्यबळ आहे ना, त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. दोन्ही संघांचा मी आभार मानतो. या ठिकाणी सामन्याला सुरुवात होईल. दोन्ही संघांनी या ठिकाणी संघ विजयी झालाय, तो नाणेफेक विजयी झालाय डोंगरेवाडी संघ. त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय त्यांनी, क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं. या सामन्याला सुरुवात होईल. MCC मागवणे क्रिकेट क्लब आयोजित मागवणे प्रीमियर लीग पर्व पहिला सेमीफायनलचा सामना. धन्यवाद.
धन्यवाद दुखंडे सर.
Hello hello hello, okay. सुरुवात झाली आहे, नाणेफेक झाली आहे. नाणेफेकीचा कौल नक्कीच अपेक्षेप्रमाणे डोंगरवाडी संघाच्या बाजूने लागला. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. अंतिम 4 संघांमध्ये हे घमासान युद्ध फायनलच्या तिकीटसाठी. त्यापैकी पहिला सामना आपल्याला पाहायला मिळेल तो सुनील स्पोर्ट्स मसुरे वर्सेस महापुरुष डोंगरवाडी. तत्पूर्वी लाईनमॅनने आपली जागा घ्यायची आहे आणि पंचांच्या भूमिकेत नक्कीच अपेक्षेप्रमाणे एक आदराने नाव घेतलं जाईल. लखन सर नक्कीच दिसेल. महत्वाची भूमिका सलग तिसरा दिवस आपण पार पाडताय. त्यांच्या सोबतीला दिसतील संदेश गारे सर, तसेच रोहित कदम दिसेल आपल्याला. चला अजून पंच आणि लाईनमॅननी लक्ष ठेवायचं आहे, महत्वपूर्ण आहे. नॉकआउट जो स्पर्धेमध्ये या सामन्यामध्ये जो जिंकेल तो थेट अंतिम फेरीमध्ये नक्कीच आपली जागा स्थापन करेल, अंतिम तिकीटचं फाडलं जाईल. पण दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, हा महत्वपूर्ण सामना आहे. चला विनंती असेल महापुरुष डोंगरवाडी संघ क्षेत्ररक्षण सजवायचं आहे, बराच उशीर झालाय, सहकार्य करा कारण हा सामना महत्वाचा आहे. कारण दोन्ही संघांनी पराभव म्हणजे काय या स्पर्धेमध्ये पाहिला नाही आणि हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं असेल की कोणता संघ कोणत्या संघावरती हारी पे भारी होऊन अंतिम फेरीचं तिकीट फाडले. दोन्ही संघांमध्ये पाहिलं गेल्यास तुल्यबळ असे खेळाडू आपल्याला स्पर्धेदरम्यान पाहायला मिळत आहेत. मालवण तालुका नव्हे तर नक्कीच सिंधुदुर्ग जिल्हा गाजवलेले हे खेळाडू आपल्याला स्पर्धेदरम्यान पाहायला मिळतील. एका साईडला आपल्याला पाहायला मिळेल योगेश मेस्त्री, अक्षय परब, तर या साईडला दिसेल तर पांडुरंग कदम, अक्षय वाडेकर आणि कंपनी आपल्याला दिसेल. चला विनंती असेल मैदानी पंचांनी ताबा घ्यायचा आहे, सूचना आपण द्यायचा आहे. सामना 4 षटकांचा असेल आणि नक्कीच अपेक्षेप्रमाणे सामना टाय झाला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल, याचीही नोंद घ्यायची आहे. अपेक्षा असेल. महत्वाची सूचना येते आहे, इनिंगची सांगता ही 20 मिनिटांमध्ये समाप्त व्हायला पाहिजे
Sound check. Check.
आणि 8वा प्लेअर तुमचा नक्कीच आज कंपल्सरी कॉम्बॉक्स मध्ये अपेक्षित असेल. विनंती असेल 8वा प्लेअर तुमचा कॉम्बॉक्स मध्ये पाठवायचा आहे, सहकार्य करा. 5 रन्साची पेनल्टी स्टार्ट झाली सामन्यात तर लगेच दिली जाईल.
Sound check. Preparing and initiating bass test. Bass.
तोपर्यंत नक्कीच देवगड तालुक्यावरून चेतन लाड यांचंही आगमन झालंय. अष्टपैलू खेळाडू आहेत. या स्पर्धेदरम्यान तुमचंही आगमन झालंय. शुभेच्छा असेल. कॉम्बॉक्स मध्ये येऊन आमच्या सोबत या सामन्याची मजा घेऊया.
Preparing and initiating vocal test.
तोपर्यंत Pratik Sarmalkar sir बघतायत आमचं नाव कधी घेणार. यस, तुम्ही सामन्यामध्ये दिसणार आहात. दुसरा सामना नक्कीच तुमचा असेल.
चला, विनंती असेल, इनिंगची सुरुवात झाल्यानंतर 20 मिनिटांमध्ये पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त व्हायला पाहिजे. सहकार्य करा, हा निर्णय महत्वाचा आहे. मैदानी पंच यावरती निर्णय घेतील.
Preparing and initiating treble test.
सन्माननीय उमेश साटम सर यांचंही आगमन झालंय. स्पर्धेदरम्यान काल सुंदर खेळाचं प्रदर्शन त्यांच्या संघाने केलं, पण हार जीत कुठेतरी असते. तरीही आज अंतिम सामन्यासाठी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचेही स्वागत असेल. चला, मैदानी पंच लखन सर, आपल्याला विनंती असेल, सूचना द्यायची आहे. महापुरुष डोंगरेवाडी वर्सेस सुनील स्पोर्ट्स मसुरे, दोन्ही संघांना शुभेच्छा असतील. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. ज्या क्षणासाठी आपण लढताय सतत 2 दिवस दोन्ही संघांनी, पराभव म्हणजे काय, अनबिटेबल, अपराजित संघ म्हणून ज्या संघाने नोंद केली ते संघ आज एकमेकांसमोर आज विरोधामध्ये दिसतील. आणि या स्पर्धेमध्ये खास नोंद असेल की 4 संघांमध्ये महापुरुष डोंगरेवाडी क्रिकेट क्लबचा प्रत्येक खेळाडू आहे आणि सुंदर खेळाचं प्रदर्शन दाखवलंय.
Test now complete. All systems preparing and initiating base test.
कोणताही संघ जिंकला तरी सेलिब्रेशन मात्र डोंगरेवाडी क्रिकेट क्लब करून नक्कीच होईल. चारही ट्रॉफी आपल्याला डोंगरेवाडीमध्ये दिसतील, हे चित्र नक्कीच पाहण्यास औत्सुक्याचं असेल. सुंदर खेळाचं प्रदर्शन दाखवले डोंगरेवाडी क्रिकेट क्लब कडून आणि त्यापैकी डोंगरेवाडी संघ आपल्याला दिसतोय तो अंतिम 4 मध्ये.
Initiating sound check. Sound check.
शुभेच्छा असतील पुन्हा एकदा दोन्ही संघांना. चला, विनंती असेल, सामना 4 षटकांचा, सामना टाय झाला तर नक्कीच सुपर ओव्हर खेळवली जाईल, याकडेही लक्ष द्यायचं आहे. स्ट्राईकला दिसेल अपेक्षेप्रमाणे एक मोठं नाव, आदराने नाव घेतलं जाईल, ज्याने अनेक स्पर्धा विक्रम, ज्याच्या वैयक्तिक नोंदी आहेत, ज्याने मागच्या वर्षी tournament of the series bike achieve केली होती, तोच योगेश मेस्त्री मेगा स्क्रीन वरती दिसेल.
Base. Base.
तर त्याच्या साथीला नॉन स्ट्राईक एंडला ज्यांनी पंचक्रोशीमध्ये आपला दबदबा कायम ठेवलाय असं अक्षय परब, गोलंदाजी एंड वरती सुशील धुरी.
Base. Test.
प्रत्येक इनिंगसाठी नवीन चेंडू असेल, याकडे लक्ष द्यायचं आहे. चॉईस नसेल, मंडळ चेंडू देईल. येस, सामना सुरू होतोय. सामना टाय झाला तर सुपर ओव्हर. येस, गणपती बाप्पा मोरया. सुरुवात झाली आहे. सुशील टू योगेश, पहिला चेंडू. येस, गेम ऑन झालाय, फटका उडवलाय, एका धावेने सुरुवात झाली आहे.
नो चेंडू उडवलाय सीमेच्या दिशेने. पंच खूण करतायत. नो प्लस 1 अशा 2 धावा. धावसंख्येमध्ये बदल झालाय. धावसंख्या झाली आहे ते 3. दोन्ही संघ तुल्यबळ. हा सामना पाहण्यासाठी नक्कीच प्रेक्षकांची गर्दी आहे. महाअंतिम सामन्या अगोदर हा अंतिम सामना रंगलाय का, हा नक्कीच प्रश्न असेल. दोन्ही संघ तुल्यबळ, अंतिम फेरीमध्ये स्थान मिळवण्यासाठी चाललेली धडपड. चेंडू उडवलाय, पुन्हा एकदा नो चेंडू प्लस 2 धावा, टोटल 3 धावा ऍड होतील. स्वैर गोलंदाजी अपेक्षा नसेल. सुशील म्हटल्यानंतर सुंदर गोलंदाजी आहे, टप्पा आहे, थोडासा प्रेशर आहे. सेमीफायनल म्हणजे क्वालिफायरचा पहिला सामना, 2 धावा, धावसंख्या झाली आहे ती 8 अशी. गुणलेखक म्हणून आपल्याला दिसत आहेत अलंकार मुणगेकर सर. तर ही स्पर्धा तुमच्या समोर लाईव्ह आपल्याला जी जाते ती Shri Sai live event Sai Parkar sir यांच्या माध्यमातून. तुमचेही आभार.